बघा, असा रस्ता आहे जायला, इकडनं जायचे ह्या कपारीमधून. किती भारी वाटतंय. हे म्हैसमाळचं पठार आहे, त्याच्या पाठीमागे इथे मलंगगड आहे. हा बघा कलावंतीन आणि प्रबळगड. हा प्रबळगड आहे मोठा, हा कलावंतीन दुर्ग आहे. इर्शाळगड दिसत असेल, वरती गेल्यावर दिसेल. तर अजून हा एक पॅच कंप्लीट करू ना, पाठी त्या डोंगरावरती जायचं आहे तिकडे. आता या ठिकाणी येऊन पोचलो, तर इकडनं तुम्हाला जो चंदेरीचा मेन सुळका आहे ना, तो पॅच दाखवतो तुम्हाला. हे बघा माझ्या पाठी इथे दिसतोय का, हा आहे चंदेरीचा सुळका. आणि बघा विमान कसं चाललंय. आणि हा आपला इकडे चंदेरीचा सुळका वरती कोण, हे बघा इथे हे पाण्याचं टाक आहे, शिवलिंग दिसतं. महादेवाचं आपण दर्शन घेतलं आणि आता वरती जायचं टॉपला. आपला ड्रोन कुठे पडलेला ना त्या इथून दिसणार आहे आपला ड्रोन कुठे पडलेला, पण तो एक्झॅक्ट कुठे पडलाय ना ते मला नाही माहिती. त्याचे फोटो आहेत माझ्याकडे, ते फोटो बघतो ॲक्च्युली कुठे पडला. पण आता मला नाही वाटत भेटेल म्हणून, कारण 1.5 वर्ष झाले, पावसाळा होऊन गेलाय, खाली पण गेला असेल,
आम्ही प्रयत्न करू, प्रयत्न करू.
सांगू शकत नाही. खाली गाई आहे, खाली आहे, दरी आहे. तर बघू, जर बघायला भेटला ना तिथे तर बघूयात, तर नाही तर नाही, ठीक आहे. एक हा लय रिस्की पॅच आहे इथला, गळीचा मार्ग आहे पूर्ण इकडे. आणि इमॅजिन नव्हतं केलं की वरती एवढी पब्लिक असेल, पण वरती पब्लिक आहे. बघा इथे येऊन पोचलो. साईडला आपल्याला इथे ते म्हैसमाळचं पठार आहे. भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे आणि या स्मारकाजवळ आलोय. भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं, सुंदर अशा प्रकारे दर्शन झालं. पण जे काही ट्रेक ऑर्गनाईज करणारे असतात, जे लोक येतात ना, एवढी गर्दी, भसाण गर्दी घेऊन येतात, पण ते लोकांना एवढं अक्कल नाही की महाराजांच्या स्मारकाजवळ उभं राहून शूज घालून तुम्ही फोटो काढताय. फोटो काढा, पण शूज घालणं वगैरे टाळा, कारण की आपण कोणत्याही गडाचं पावित्र्य राखलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी आपण उभे आहोत, पण आपण कसे उभे आहोत, शूज घालून आहोत का विदाऊट शूज आहोत, ते आपले भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तर त्याच पावित्र्य राखा रे. आपण आपल्या घरात तर असं नाही वागत ना. तर हीच नम्र विनंती त्याची ट्रेक ऑर्गनाईज करणार त्यांनी सुद्धा सांगावं.
पैसा कमवण्यासाठी आता तिला बोललो, ताई शूज काढ, फोटो काढ. ती न शूज काढता, शूज तर काढले नाही, फोटो पण नाही काढला, ती सरळ निघून गेली. म्हणजे ती लोकांना ज्ञान देत होती, बुटं बाजूला काढा, आणि ती अतिशानी म्हणून फोटो शूज घालून महाराजांसमोर हे फोटो काढत होती. ती पण अशी बोलते का माझा हाफमध्ये फोटो काढ, म्हणजे कुठेतरी थांबलं पाहिजे.
का तर त्यांना ग्रुपच्या फोटो लीडवरती फोटो टाकायचा होता तो, म्हणून इथे फोटो काढायचा होता त्यांना. पण आम्ही खटकलं आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही बोललो की तुम्ही शूज काढा. आणि त्या बाईला एवढं बेकार वाटलं की ती बोलली फोटो नाही काढायचं म्हणून. म्हणजे अशा प्रवृत्तीची पण लोकं आहेत आणि ते पण मराठी माणूस आहेत. तर नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज चाललोय चंदेरी किल्ल्यावरती, जो काही पाठे. तर आपण पहिल्यांदा गेलेलो चंदेरी किल्ल्यावरती, त्यावेळेस आपला ड्रोन हरवलेला त्या ठिकाणी, म्हणजे आपण दुसऱ्या ठिकाणावरून गेलेलो. पण आज मयूरसोबत चाललोय, तर आज या मार्गाने चाललोय वरती. तर चला, चंदेरी किल्ल्याचा प्रवास आहे ना तो माझ्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवणार आहे, माझ्यासोबत चला. शुभ सकाळ. बघा पुढे चंदेरी किल्ला दिसतोय, सनराईज पण झालाय आणि मयूर आणि मी परत एकदा ट्रेकला निघलोय. ह्या हिवाळ्यामधली दुसरी ट्रेक ना रे? हा, एक सांगशीगडाचा झालेली, त्यानंतर ही दुसरी ट्रेक आहे. तर सुंदर अशा ट्रेकचा तुम्ही देखील आनंद घ्या हिवाळ्याचा, गुलाबी थंडीचा माझ्या व्हिडिओमार्फत. आणि चंदेरी किल्ल्याचा खूप मस्त अशा व्हिडिओ काढणार आहे मी आज. तर बघा इथं पाण्याचं ओळ गेलेला एक जरा, म्हणजे अजून देखील पाणी आहे. येऊन पोचलो. असं सुंदर अशी शेती केली बघा ना, आणि कंपाऊंड पण साईडला घातले शेतीचं, मस्त भारी वाटते एकदम. आणि पुढे दिसतो तिथे चंदेरी, आपला पूर्ण जंगल आहे. दमलो आता परत. अशक्य सुंदर असा सह्याद्री आणि त्याच्यामध्ये आपण मनसोक्त असं बागडतोय. याची देहा याची डोळा हा सह्याद्री बघायला भेटतोय. काय नशीब आहे आमचं, किती छान की आम्ही सह्याद्रीच्या कुशीत असं फिरतोय. खरंच खूप भारी वाटते, एक नंबर. तुम्ही देखील या, ज्यांना पॉसिबल होत असेल त्यांनी सह्याद्रीमध्ये ट्रेक करत चला. आणि ट्रेक करताना काळजी घ्या की सेफ्टी शूज वगैरे सगळं घालत चला, बट खूप भारी वाटतंय. आणि आता सकाळचे वाजले आहे 7:44. घरून निघलेलो 6 वाजता. ओके. ओ तर आपला इंस्टाग्राम ID आहे, त्याला देखील जाऊन फॉलो करा. त्याच्यावरती नवनवीन अपडेट आणि नवनवीन रील्स वगैरे मी शेअर करत असतो, तिथे देखील फॉलो करा. तर सफर विथ स्वप्नील त्याही आपल्या इंस्टाग्राम IDचं नाव आहे. तर एक नंबर आहे, पण वातावरण मस्त आहे. हा डोंगर क्रॉस करून हा जो आहे ना हा डोंगर क्रॉस करायचा आहे आणि त्या पलीकडच्या डोंगरावर जायचं आहे आपल्याला. खाली दरी आहे थोडी थोडी. तर ह्या रूट बरोबर आहे आणि आम्ही मागच्या वेळेस गेलेलो तो चुकीचा रूट होता. ते जाण्याचा मार्ग इथे बोर्ड लिहिला आहे, ह्या इकडूनच जायचं आहे. पर्यंत आलो आहे पण हालत बेकार झाली. अजून खूप मोठी चढाई आहे, जंगलच क्रॉस करतोय. एक डोंगर क्रॉस केला, वरती चढायचं, परत खाली उतरायचं आहे. आणि आता अजून पलीकडे डोंगर आहे, तो पण क्रॉस करायचा आहे. हा बघा या झाडीमधून इकडनं असा रस्ता आहे कोपऱ्या कोपऱ्यात. अजून खूप चालायचं आहे. 8:43 म्हणजे 1.5 तास झाला चालतोय. एक हॉल्ट घेतलेला, 5 मिनटं थांबलो, पाणी पिलो आणि निघलो. असे आम्हाला वाटायला पब्लिक नसेल आज, पण चंदेरी किल्ल्यावरती देखील पब्लिक आहे, येत आहेत लोक. इकडनं पलीकडं डोंगर क्रॉस करायचा. पाठी असे सुंदर सुंदर फुलं खुललेले आपल्याला दिसतात. हे व्हाईटवाले फुलं किती छान दिसते ना. खालच्या इकडनं बदलापूरनी येतात, इथं ट्रेक करतात बदलापूरवरून. तर अशी सुंदर फुलं आहे त्या साईडला. वातावरण पण खूप जास्त भारी आहे आणि एक नंबर वाटते. चला तर चंदेरीवरती जाऊ आणि बघूयात.
जुना मित्र, जुना पार्टनर
थोडे थोडे शॉट घेतले मधले, जास्त काही घेतले नाही शूट,
मंद, आमच्या दोघांचं मिळून 25 ट्रेक झाले.
त्यामुळे चला जाऊ वरती. तर मंडळी इथे येऊन पोहोचलो आहे. हे म्हैसमाळचं पठार आहे, त्याच्या पाठीमागे इथे मलंगगड आपल्याला दिसतो. आणि आम्ही असं शांत आता एक 5 मिनटं बसतो, कारण की खूप जास्त दम लागला ना मयूर, थकलो आता. या साईडला बदलापूर सिटी आहे आणि या साईडला इकडे ना, हा तुम्हाला दाखवतो. हा बघा कलावंतीन आणि प्रबळगड. हा प्रबळगड आहे मोठा, हा कलावंतीन दुर्ग आहे. इर्शाळगड दिसत असेल वरती गेल्यावर दिसेल. तर अजून हा एक पॅच कंप्लीट करू ना, पाठी त्या डोंगरावरती जायचं. तर वरती एकदम टॉपला जाऊया. छत्रपती शिवाजी महाराजांची मोठी स्मारक आहे तिथे, ते देखील बघूया. तुमच्यावरती एक्सप्लोर करून आणणार आहे. तो मोठा हार्ड पॅच आहे थोडा, बट आता ठीक आहे. आता वाजलेत 9 वाजून 17 मिनटं, 7 8 9 3 तास झाले चालू होतं. मग 5 मिनटं 5-10 मिनटंच थांबलो असं, नाही तर इथे थांबलो आहे. पण खूप सुखद आनंद आहे. थोडाशी विश्रांती करतो एक 5-10 मिनटात. इथून चालत आलो या साईडने, तर इथे देवीचं मंदिर भेटलं, तर देवीच्या पाया पडलो आणि पुढे इकडे जायचं आपल्याला. मयूर चढते वरती. आता सूर्य डोक्यावरती येत चाललाय, पण जसं जसं पोचत चाललोय ना मधीपर्यंत, तसं तसं खूप भारी वाटतंय. इथे ना देवीचं मंदिर आहे, हे बघा ह्या इथे. इकडनं वरती आलो, खाली देवीचं एक ठाणं आहे इथे आणि वरती देव मंदिर आहे. आता या ठिकाणी येऊन पोचलो, तर इकडनं तुम्हाला जो चंदेरीचा मेन सुळका आहे ना तो पॅच दाखवतो तुम्हाला. आणि जी ट्रेक केले इथपर्यंत पायपीट केले ना एक 3-3.5 तासाची, सार्थकी लागलं म्हणजे, आणि वरती गेला अजून जास्त सार्थकी लागेल. तर तुम्हाला तो ना चंदेरीचा सुळका दाखवतो. हे बघा माझ्या पाठी इथे दिसतोय का, हा आहे चंदेरीचा सुळका. आणि टॉपला जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे ना त्या देखील आपण बघणार आहे. इथे कुठेतरी गुहा आहे, त्या गुफेमध्ये जाऊन देखील महादेवाचं पिंड आहे, त्याचं देखील दर्शन घेणार आहे आपण महादेवाचं. तर असा सुंदर विहंगम असा नजारा आपल्याला खाली बघायला भेटतो. तर मयूरदादा वरती चाललेत. तर आज काल अचानक भयानक प्लॅनिंग झाला एक 5 वाजता. उद्या काय प्लॅन आहे काहीच नव्हतं, रविवार आहे. तर चल चंदेरीला कुठेतरी जाऊ, प्रबळगड किंवा चंदेरीला जाऊ. तर आपल्या इथं त्या पलीकडच्या साईडला तिथे कुठेतरी ड्रोन पडलेला आहे. तर आता काय भेटणार ना त्याला, वर्ष 1.5 वर्ष झाले असतील बहुतेक तरी.
तर मग झाला प्लॅन आणि निघलो आम्ही. तर म्हटलं चल जाऊ डायरेक्ट चंदेरीला, जी आपली अर्धी राहिली ट्रेक आहे ना ती तरी कंप्लीट करू. हे बघा, इथे आलोय साईडला. आता इकडे गुफा आहे. हे बघा, इथे हे पाण्याचं टाकं आहे, म्हणजे माकडांना वगैरे जंगली प्राण्यांना पिण्यायुक्त पाणी आहे ते. थोडं पाणी ते आटलंय पाणी सध्या, संवर्धन नाही झालं इकडचं. हे असं लिहिलेलं आहेत ना लोकांनी, हे असं मूर्ख चाळे बंद करा रे प्रेमी युगुलांनो, हे मूर्ख चाळे बंद करा. हे बघा, विलास मंगेश मिथून. अरे हो बाबा, तुम्ही आहेत भक्त आहे, ठीक आहे, आलेत गाड्यावरती, पण तुमचा असा उल्लेख नका करू ना. मोरबे विलास मंगेश मिथून.
औरंग्याच्या अवलादी.
आणि इकडे वरती आहे ना मंदिर आहे, चला बघू. हे असं कचरा नका करू रे, ट्रेकला आलात तर असा कचरा नका करू, विनंती आहे. बघूयात, येऊन थांबलोय इथे. तर पाठीमागे इकडे ना आपल्याला शिवलिंग दिसतं, महादेवाचं आपण दर्शन घेतलं. आणि आता वरती जायचं टॉपला, इकडनंच जायला रस्ता आहे. थोडंफार राहिले आता आपलं जायचं. ते नंदी महाराज आहेत. तर अजून थोडा पल्ला क्रॉस करायचा, पण तो हार्ड पॅच आहे आणि थोडा रिस्की आहे, बट स्टील ओके, आपण जाऊ शकतो तिथे. आणि आपण वरती जाणार. आपला ड्रोन कुठे पडलेला ना त्या इथून दिसणार आहे आपला ड्रोन कुठे पडलेला, पण तो एक्झॅक्ट कुठे पडला आहे ना ते मला नाही माहिती. त्याचे फोटो आहेत माझ्याकडे, ते फोटो बघतो ॲक्च्युली कुठे पडला. पण आता मला नाही वाटत भेटेल म्हणून, कारण 1.5 वर्ष झाले, पावसाळा होऊन गेलाय, खाली पण गेला असेल,
आम्ही प्रयत्न करू, प्रयत्न करू.
सांगू शकत नाही. खाडी घाई आहे, खाली आहे, दरी आहे. तर बघू, जर बघायला भेटला ना तिथे तर बघूयात, जर नाही तर नाही, ठीक आहे. एक आठवण आली की आम्ही त्या साईडने आलेलो, ॲक्च्युअली रस्ता चुकलेला आमचा, तिकडनं आलेलो, गुगल मॅपवरनं चाललो पण तिकडनं आलेलो, म्हणजे पेपचा किल्ला वगैरे त्या साईडने दिसत होता. तर ठीक आहे, एक नशिबाचा भाग असतो, ज्या गोष्टी कधी असतात, ज्या भेटायच्या त्या भेटतात, ज्यांना भेटणार असतात त्या नाहीच भेटत. तर असं समजून जातं ते नव्हती माझ्या नशिबात, इथून पुढे नवीन घेईन मी दुसरा. तर कारण की खूप दम लागले, आता पाणी वगैरे प्यायचं, थेट वरती धूम ठोकायचे महाराजांच्या स्मारकाजवळ. चांगली अशी सुंदर ट्रेक झाली इथपर्यंत. तर वरच्या पॅचपर्यंत बघूयात. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा जरा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. आणि तुमचा एक सपोर्ट ना माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमच्यापर्यंत असेच सुंदर सुंदर व्हिडिओज ना, गडकिल्ल्यांचे, पौराणिक वास्तू, लेण्या, मंदिरं आणि जुनी मंदिरं या सगळ्यांचे व्हिडिओ येत असतात, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ येत असतात, जे काही पौराणिक वास्तू आहे अशा ठिकाणचे व्हिडिओ मी घेऊन येत असतो. तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, साईडची बेल आहे का नाही ती प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवत जाईल. तर जास्त काही पकवत नाही तुम्हाला, डायरेक्ट वरती टॉपला घेऊन जातो. आज पण आहे ना गरम झालं ना, इथून पाय पूर्ण स्लिप होतोय बघा या साईड.
तर हा पॅच ना गेलोच नसतो आपण या रस्त्या नसते तर. हे बघा, इथे येऊन पोहोचलोय आता.
10 वर्ष प्रेम.
इथे मयूरदादा आहेत, इथे येऊन पोहोचलो. ह्याच पॅचवरून आपल्याला वरती जायचे. आता कोणी दोर लावलेत की काय आहे ते नाही सांगू शकत. लावलं ते काढून घेतील त्यांचं झालं. बघा वरती महाराजांचं स्मारक इथं वरती, इथं कुठेतरी ड्रोन क्रॅश झालेलं आपलं. हे बघा वरती इथून जायचं. हे बघा हा पॅच कंप्लीट करून इथपर्यंत आलो आणि आता पुढे जायचं आहे. तर मयूर दादा गेलाय पुढं. हां, आपण मागचा जो ट्रेक चुकलेला ना 2 वर्षापूर्वी, आपण चुकलेलो त्या तिकडनं कुठून तरी तिथं चढलेलो, तिकडनं इकडे यायला चान्स नव्हता. आणि ड्रोन इथं कुठं, इथं का तिथं कुठंतरी ड्रोन पडलेला.
मागच्या ग्रुप आहे ना, त्यांना थांबवलं,
हां, तर पोहोचू टॉपला वरती.
मग काय केलं, तो विशाल आला माझ्याकडे, त्याला पुढे जाऊ नको.
इथं पूर्ण दरी आहे त्या साईडला.
मग कलपटला सगळं पुढे. विशाल मग मला बोलला, भाई हा माणूस नको माझ्यासोबत पुढे, मला पण काय करू.
हा लय रिस्की पॅच आहे इथला, म्हणजे गळीचा मार्ग आहे पूर्ण इकडे. आणि इमॅजिन नव्हतं केलं की वरती एवढी पब्लिक असेल, पण वरती पब्लिक आहे ते काय करू शकत नाही. पब्लिक प्लेसच झालाय म्हटल्यावरती ना, विशेष नाही. मयूर दादा वरती, बाबूबाई मिसिंग आहे. बाबूबाई पाहिजे नव्हतं ना रे. हे बघा इथे हे फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचं, आपण देखील करणार. चला मोबाईल ठेवतो आणि वरती चढतो. चला खिंड क्रॉस केलो इथले आणि इथे येऊन पोहोचलो. वारा चालू आहे, सह्याद्रीचा अथांग रूप. आणि इकडनं वरती जायचं. हा इथे खिंड आहे, खिंडीतून वरती आलो आपण. आता हवा चालू आहे त्याच्यामुळे आवाज थोडा हवेचाच येईल. ठीक आहे. इथे महाराजांचं स्मारक आहे आणि इकडे पूर्ण सह्याद्रीची पर्वतरांग दिसते आपल्याला. या पॉईंटला येऊन पोहोचलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे ते त्या लास्ट पॉईंटला आहे, तिथे जायचं आपल्याला. जे आपलं अधुरं राहिलेलं स्वप्न होतं, जो अधुरं राहिलेला ट्रेक होता, तो आज आपण फायनली कंप्लीट करतोय. महाराजांचं दर्शन घेतोय, भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया आणि मग सांगता करूयात आपल्या ट्रेकची. तर चला आता लास्ट टाईम लास्ट लोकेशनला जायचं आहे, तिथे जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं आपल्याला. हे ऑर्गनाईजवाले आलेले आहेत, नुसता अंगात असतो रे.
ऐका जरा, धांगडधिंगा करत जाऊ नका, कारण प्रत्येक गडाचं पावित्र्य राखलं आपलं कर्तव्य आहे. हे म्हैसमाळचा जो सुळका आहे ना, तो म्हैसमाळचा सुळका हा दिसतो. इकडे देखील असेच म्हैसमाळचा सुळका आहे. इथून पूर्ण वरती पठाराचा भाग, हे सेम स्ट्रक्चर दिसतं इथून. आणि तो जो आहे ना तो मलंगगड आहे. तो मलंगगडचा मेन पॅच आहे ना, तो या सुळक्यापाशी आहे. हा इथे इकडनं स्ट्रगल करत, मधल्यापासून स्ट्रगल करत पुढे जायला लागतं. आणि तिथं मध्ये एक भुयारी मार्ग आहे. तसंच असं पुढे बघत गेल्यानंतर आपल्याला इथं पूर्ण ही सह्याद्रीची पर्वतरांग भेटते. या साईडला इकडे कुठेतरी कर्नाळा किल्ला आहे. आता धुक्यामध्ये तो काय दिसत नाही. इथे कलावंतीन आहे. हे बघा, हा आहे ना हा कलावंतीन आहे आणि हा मोठा आहे ना हा प्रबळगड आहे. आणि भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक इथे आहे. आणि इकडनं असं हे पूर्ण आपण या साईडने आलो आहे, इकडनं या साईडने आलो आहे. आता इथे ट्रिप ऑर्गनाईज केले ते लोक आलेले आहेत. आणि इथं असा सुंदर असा व्ह्यू दिसतो आपल्याला बघायला. आणि इथे आलो, भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी आलो आणि सार्थकी लागलं एक नंबर. जरा वेळ बसलो, नाश्ता करतो. नाश्ता काय नाही, कुरमुरे चिरमुरे खातोय. पण हे बॅग आणले ना, खाली झालेले बॅग आपल्या पिशवी झाली ना खाली, बॅगमध्ये भरून कचरा घेऊन जायचा खाली. कारण गडाचं, प्रत्येक गडाचं पावित्र्य राखणं हे आपलं कर्तव्य नाही तर आपली जबाबदारी आहे. जर आपल्याला पडलेलं दिसलं ना तरी उचलायचं, बॅगेत भरायचं आणि खाली योग्य ते विल्हेवाट वाढायची लावायची. बरोबर नाही? बरोबर. तुला काय वाटतं? त्या असतात फालतूगिरी, नखरे चाळे करतात. पण गाड हां, तर ते गडाचे पावित्र्य राखायला पाहिजे आपण.
आताच बघितले आम्ही. कुठं फोटो काढायचा, काय करायचा, अजिबात पद्धत नाही.
ऑर्गनाईजवाले येतात, घेऊन येतात, फक्त येतात, काय बोलत नाही कोण. पैसा कमायचा.
महाराजांच्या स्मारकाजवळ बुटं घालून उभे राहतात एवढ्या अतिशयाने.
काय बोलणार अशा जुगार बुद्धीवाल्यांना, काय नाही बोलू शकत. चला, पटलं तर बघा, नाही सोडून द्या.
आम्ही सोडून दिलं. बोल.
बोललो आणि सोडून दिलं. जास्त बोलले असते तर मग टोलाच बसला.
100%.
चला, हे लोक उतरत आहेत. ह्या इथे बघा, इथे इथे उतरताय. इकडनं असा पॅच आहे, इकडनं यायला वरती. तर अशा या शेवटच्या पॅचवरती आलोय. भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आता आपण आणि आता उतरायला सुरुवात करू. अजून लोक काय काय आहेत ते वरती येत आहेत.
आता लवकरच तुम्हाला ऍडव्हेंचर मलंगगड बघायला भेटेल. नो रोप.
हा, तिथेच आहे मलंगगड. तर बघा, तोच मलंगगड माझा झाला याच्या आधी, पण तो अर्ध्यापर्यंतच गेलोय मी. तो पण अर्धा ट्रेक झालाय आपला.
मयूर सोबत येतो तर पूर्ण होत.
मयूर सोबत जी गोष्ट येईल ना जिकडं पण, ती गोष्ट पूर्णच होती. भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे आणि या स्मारकाजवळ आलोय. आणि आपला जो पहिला गिम्बल घेतला आपण, ते गिंबल आपण महाराजांच्या चरणाशी ठेवलं आणि आशीर्वाद घेतले. तर ही चंदेरीची ट्रेक तुम्हाला कशी वाटली एकदा नक्की सांगा. आता भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं, सुंदर अशा प्रकारे दर्शन झालं. पण जे काही ट्रेक ऑर्गनाईज करणारे असतात, जे लोक येतात ना, एवढी गर्दी, भसाण गर्दी घेऊन येतात, पण ती लोकांना एवढं अक्कल नाही की महाराजांच्या स्मारकाजवळ उभं राहून शूज घालून तुम्ही फोटो काढताय. फोटो काढा, पण शूज घालणं वगैरे टाळा, कारण की आपण कोणत्याही गडाचं पावित्र्य राखलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी आपण उभे आहोत, पण आपण कसे उभे आहोत, शूज घालून आहोत का विदाऊट शूज आहोत, ते आपले भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तर त्याचं पावित्र्य राखा रे. आपण आपल्या घरात तर असं नाही वागत ना. तर हीच नम्र विनंती त्याची ट्रेक ऑर्गनाईज करणार त्यांनी सुद्धा सांगावं आपल्याबरोबर येणाऱ्या माणसांना वगैरे.
तो ऑर्गनायझरच होती ती, होती ना ती ऑर्गनायझरच होती.
हां, ती ऑर्गनायझरच होती ती मॅडम कोण होती ती, आता ती फोटोमध्ये तर नाही दाखवत व्हिडिओमध्ये, पण ती जी काही ऑर्गनायझर होती तिलासुद्धा समजलं नाही की महाराजांच्या समोर राहून फोटो काढते ते. तर बघा अशा, हां, शूज काढायला कंटाळा येतो त्यांना, कारण घालायला लागते, आणि फोटो काढायला कंटाळा येत नाही.
शूज काढायला इतका कंटाळा.
फोटो काढा, फक्त फोटो दिसलं पाहिजे ना आम्ही काय एकदम झगामागा आणि मला बघा. तर जास्त काय बोलत नाही, भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराज आहेत माझ्या पाठीमागे, त्याच्यामुळे मी काय बोलत नाही आहे. तर त्यांनाच अक्कल पाहिजे ना आपण कुठे आणि काय वागतोय ते. असो, त्यांना काय वाटतं ते बघू. मयूर, तुला काय बोलायचं याच्यावरती? ये जरा दोन शब्द सांग. मयूर दोन शब्द सांगतो.
आणि पैसा कमवण्यासाठी आता तिला बोललो ताई शूज काढ, फोटो काढ. ती न शूज काढता, शूज तर काढले नाही, फोटो पण नाही काढला, ती सरळ निघून गेली. म्हणजे ती लोकांना ज्ञान देत होती बुटं बाजूला काढा, आणि ती अतिशानी म्हणून फोटो शूज घालून महाराजांसमोर हे फोटो काढत होती. ती पण अशी बोलते का माझा हाफमध्ये फोटो काढ, म्हणजे कुठेतरी थांबलं पाहिजे.
का तर त्यांना ग्रुपच्या फोटो लीडवरती फोटो टाकायचा होता तो, म्हणून इथे फोटो काढायचा होता त्यांना. पण आम्ही खटकलं आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही बोललो की तुम्ही शूज काढा. आणि त्या बाईला एवढं बेकार वाटलं की ती बोलली फोटो नाही काढायचं म्हणून. म्हणजे अशा प्रवृत्तीची पण लोकं आहेत. आणि त्यात मराठी माणूस आहे, आणि मराठी माणसाला किती मोठा अभिमान पाहिजे. तुम्ही असं वागल्यावरती बाकीचे जे उपरे आहेत ते तरी काय घेणार आहेत तुमच्याकडून? काहीच नाही घेणार ना. उपरे तर काही इथं पोटच भरायला आलेले आहेत, आणि त्या उपऱ्यांना आपणच मोठं करतोय. आणि तुम्हाला अक्कल पाहिजे की आपण महाराजांच्या समोर उभे आहेत, आपण कसे उभे आहेत, आपण काय करतो, आपण कसे फोटो काढतोय. आले आले आम्ही बघितलं कोण मूर्तीजवळ जातोय, महाराजांच्या इथे कुठे हात लावतोय, पायाची चरणाची फुलं असं वरून टाकतोय बाई फुलं. त्याला सांगितलं त्याला राग आला. जास्त काय बोलला असता तर फटकावलाच असता, पण काय फटकवलं वगैरे काय नाही, जास्त बोलला नाही, त्याच्यामुळे शांत राहिलो. स्टील ओके, अक्कल पाहिजे ज्यांना ज्यांना.
पुढच्या वेळेला बघू आम्ही.
पुढच्या वेळेसला कार्यक्रमच करणं असं कोण दिसल्यावरती. मागाशी काय तुम्हाला वरती येताना नाही पाण्याचं टाकं नाही दाखवलं, हे पाण्याचं टाकं दाखवतोय.
हॅलो, हा बोल.
तर इकडनं मागाशी वरती आलो आणि असं वरती चढलो इकडनंच वरती, आणि इथे हे पाण्याचं टाकं आहे.
हा
इथं खोदण्याचा प्रयत्न केलेला पण इथं काय पाण्याचं टाकं झालं नाही. तर इथं पाण्याचं टाकं आहे, याच्यामध्ये पाणी सुद्धा आहे इथे.
काय बाबा,
तर चला इकडनं खाली उतरायचंय. मित्रांनो, हा जो पॉईंट आहे ना, इथे सगळ्या व्हिडिओमध्ये फोटोमध्ये व्हायरल होतो. तो एवढा रिस्की दाखवतात, पण रिस्की नाही. इथे थोडंफार एक रोप लावला इथे आणि तो लास्ट पॉईंट तिथं भगवान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, तिथे इकडनं वरतून जावं लागतं. तर आपण आता इथे पोहोचलोय या पॉईंटला. आपल्याला अजून एक 2-3 तास तरी चालायला लागेल. इकडनं खाली जायचं, तो डोंगर क्रॉस करायचा, तिकडनं परत खाली उतरायचं, तिकडून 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 तसं त्या गावामध्ये जायचं. आणि लोक ट्रेकला येतात ना, हरामखोर, आता बोलायला नाही लागत, पण ते ज्या पाणी प्यायला घेऊन येतात बॉटलमध्ये, गड किल्ल्यांवरती पाणी पितात, ते असंच बॉटल फेकून देतात कुठं पण. अरे मूर्खांनो, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. तुम्ही गड किल्ल्यानं आले, गड किल्ल्यांचं पावित्र्य राखलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. तर नम्र विनंती एकच राहील सगळ्यांना की जे काही खाऊ पदार्थ घेऊन आलात, पाण्याच्या बॉटल घेऊन आलात, त्या स्वतःजवळ घेऊन चला. रिकाम्या बॉटल खाली भरलेलं घेऊन वरती येऊ शकता, पण खाली घेऊन जाऊ शकत नाही. हीच तुमची नीती म्हणजे काय बोल. तर ह्या पॉईंटने ना मागच्या वेळेस ना इकडनं आलेलो, असं ह्या गावातून कुठून तरी असं आलेलो आम्ही वरती, इथून वरती चढलेलो, ह्या पॉईंटपर्यंत गेलेलो. इथून ह्या पॉईंटवर मी ड्रोन फ्लाय केलेला वरती. तर तो माझा ड्रोन इथे कुठेतरी क्रॅश झालाय ह्याच्या पाठीमागे, या डोंगराच्या पाठीमागे. तर तिकडे जाता येत नाही, पूर्ण दरी आहे खाली जाण्यासाठी. हे बघा, आता आम्ही पॅकअप करतो आणि निघतो. इथे गुफा आहे, इकडनं असं जायचं आहे खाली आपल्याला, या क्रॉसवरून असं उतरून. झाले 2:45, खाली म्हणजे अर्ध्यापर्यंत उतरलोय, अजून खूप उतरायचं आहे. पण आता उतरताना हालत बेकार झाली. एवढा हार्डकोर ट्रेकर असून मयूर, त्याची सुद्धा हालत बेकार झाली, माझी सुद्धा हालत बेकार झाली. जरा बसलो, एक 4-5 वेळा हॉल्ट घेतलाय, थांबलोय, उठत बसत आलोय. आता किती वेळ, मला वाटतं अजून अर्धा तास लागून उतरायला, कारण डोंगराची दिशा दाखवते तेवढी 15-20 मिनटं तर लागतीलच गावात पोचायला. एकदा पोचलो का जाम भूक लागली, पहिलं जेवायला तुटून पडायचं. मंडळी, अशा प्रकारे आजची आपली चंदेरी किल्ल्याची जी ट्रेक होती ना ती संपली आहे. तर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि साईडची बेल आयकन आहे ती देखील प्रेस करा आणि कमेंट करून सांगा की कशा वाटतात व्हिडिओ. कमेंटमध्ये हर हर महादेव आणि छत्रपती Shivaji maharaj की जय लिहायला विसरू नका. चला मंडळी, भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.